घ्या. नाव सांगा, गाव सांगा, किती आणली जनावर सांगा.
आयुब भाई (औरंगाबाद वाले), 9730944781. मेंढरं आणले 25, शेळ्या आणल्या 20, पाट बोकड आणले 25. चाकणचा बाजार.
किती किती विकले गेले सकाळपासून?
सकाळपासून 50 शिकले गेलेले. हा.
भाव चांगला मिळाला का ह्यावर?
हा भाव चांगला आहे.
आपण दुसरीकडे कुठले बाजार करता अजून?
नाही, हाच बाजार करतो आम्ही.
बर, त्या नंबरवर, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर तुमच्याकडे मिळतील का मग प्राणी?
ओढत बाजार, ओढत बाजार. मिळेन मिळेन मिळेन.
कुठल्या लोकांना मिळतील?
तुमच्या शेतकऱ्यांना मिळेन.
कुठल्याही शेतकऱ्याला?
हा, कुठल्या बी.
बरं.
शेडवाल्याला जास्त देतो आम्ही.
शेडवाल्याला?
शेडवाल्याला जास्त देतो.
बरं, कशामुळं शेडवाल्याला जास्त का?
पाळणार. ते उत्पन्न आम्हाला भेटतं ना, त्या हिशोबानं आम्ही शेडवाल्याला जास्त माल देतो सांभाळायला.
बरं, सांभाळायला.
हा उत्पन्न वाढतं.
बरं बरं. काय रेट चालू आहे आता सांभाळण्यासाठी?
आता सांभाळण्यासाठी 10 किलोचं बकरू 7,000ला विकू राहिलं.
बरं, 10 किलोचं 7,000.
हा हा.
आणि शेळ्या, गाभण शेळ्याचा काय रेट आहे?
शेळ्या गाभण 12,000, 15,000, 18,000, 20,000 असे असे.
शेतकरी तुमच्याकडे येऊन घेऊन जातात का?
हा, शेतकरी येतात, घेऊन जातात.
एखाद्या शेतकऱ्यांना तुम्हाला कॉल केला, समजा आता तुम्ही औरंगाबादचे आहेत, तुम्हाला धाराशिवच्या शेतकऱ्यांना केला कॉन्टॅक्ट, कसं देणार?
हा हा, बोलून देतात ना, पिकअप घेऊन येतात ते.
पिकअप घेऊन देणार.
हा, डायरेक्ट.
तुमचा सप्लाय नाही का?
सप्लाय नाही करत, नाही, घेऊन जातात.
नाही करत, ते घेऊन येऊन घेऊन जायचं. बरं बरं. ऑनलाईन मध्ये तुम्हाला काय कुणी कॉल करत नाही का असं कुठं?
करताय करताय कोण?
बरं, कुठं तुम्ही युट्यूबला वगैरे टाकले का?
नाही नाही, यूट्यूबला नाही टाकले.
नाही टाकलं.
नाही, ते 40 गावाल्याने टाकलेलं आहे यूट्यूबला.
कुठं टाकलं मग ऑनलाईन?
शेळ्या शेळ्या टाकलेल्या आहे 40 गावाल्याने.
बरं, काय नाव 40 गावाला आहेत त्यांना?
40, त्यांचं नाही नाव माहिती असं, पण टाकलेलं आहे त्यांनी.
बरं, त्यांनी टाकलेलं आहे, त्यांच्या माध्यमातून येतात तुम्हाला कॉल.
हा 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 हा
बरं, मग त्याचा फायदा होतो का तुम्हाला घर बसल्या गिराईक?
हा हा, फायदा होतो ना, फायदा होतो.
मग आम्ही आमच्या चॅनलला टाकलं तर तुम्हाला उपयोग होईल त्याचा?
हो, चालेल चालेल चालेल.
चालतंय. किती जण मिळून करता व्यवसाय की एकटेच आहेत?
नाही नाही, 2-3 जण करून.
किती जण आलेत?
3 जण आलेले एका पिकअपमध्ये.
नाव सांगा की.
एक सलीम अब्दुल घोडके, अय्यूब अब्दुल घोडके आणि एक गुड्डू सलीम घोडके, हे मोहम्मद घोडके असं आहे.
हा, बरं. असे 3-4 जण मिळून व्यवसाय करता. मिळून एकच गाडी आणता का 3-4?
हा, मिळून एकच गाडी आणतो.
एकच गाडी आणता.
हा, आम्ही दोनच बाजार, ओढत बाजार आणि इडला बाजार.
किती बाजार करता? कुठला?
ओढत बाजार.
बरं, आणि हा, बरं, दोनच.
हा बाजार.
बाकी जवळपासचे दुसरे बीडचे वगैरे?
नाही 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 नाही, काही नाही नाही, बीडचे वगैरे.
बीड तर जवळ आहे ना तुम्हाला?
बीडला हैदराबादला मेंढ्या टाकतो, मेंढरा टाकतो, बकऱ्या टाकतो हैदराबादला.
बरं, हैदराबादला. हैदराबाद. चालतंय, धन्यवाद.